देशाच्या बाहेर बसून देशातल्या कंपन्यांना बदनाम करून पैसे कमवणाऱ्या हिंडनबर्ग रिसर्चनं अखेर आपलं दुकान बंद केलंय. अदानी समूहाच्या कंपन्यांवरती बेफाम निराधार आरोप करून भारताची प्रतिमा जगभरामध्ये खराब करणाऱ्या नेथन अँडरसननं अखेर आपला गाशा गुंडाळलाय. पाहुयात हा खास रिपोर्ट.
नॅट अँडरसन आणि त्याची शॉर्ट सेलिंग फर्म हिंडनबर्ग रिसर्चनं आपला गाशा गुंडाळलाय. अदानी समूहाबद्दल वादग्रस्त अहवाल छापून चर्चेत आलेल्या हिंडनबर्गचा प्रमुख नॅट अँडरसन भारतात सेबीच्या रडारवर होताच. नॅट अँडरसनचा अदानी समूहातील गैरव्यवहारांचे आरोप करणारा अहवाल खुद्द सर्वोच्च न्यायालयानं फेटाळला. अदानी समूहानं तर हा अहवाल निराधार असल्याचं पहिल्यापासूनच म्हटलं होतं. शिवाय अहवाल प्रसिद्ध करण्यामागे समूहाची बदनामी करण्याचा हेतू असल्याचंही समूहाच्या वतीनं वारंवार सांगण्यात आलं. पण हिंडनबर्गचा व्हायचा तो परिणाम झालाच. चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान अदानी एंटरप्राइजेसचा शेअर एकोणसाठ टक्के घसरला.
हिंडनबर्ग अपनी दुकान बंद कर रहा है तो क्या राहुल जी उसकी दुकान का ठेका आपको मिल गया है क्या? मैं बहुत जिम्मेवारी से कह रहा हूं, इंडियन स्टेट के खिलाफ गैर जिम्मेदाराना हरकत कौन करता है? हिंडनबर्ग करता है. हर संसद के चुनाव सत्र के पहले एक रिपोर्ट आएगी, हंगामा बनेगा, टीव्ही डिबेट कराई जाएगी और उसको इश्यू बनाया जाएगा. तो दुकान तो बंद हो रही है.
सेबीनं हिंडनबर्गच्या अहवालाची छाननी केली. त्यात हिंडनबर्ग आणि पर्यायानं अँडरसन भारतीय कायद्यांची सर्रास पायमल्ली केल्याचं सेबीच्या तपासात उघड झालं. त्यानंतर सेबीनं अँडरसनला अठ्ठेचाळीस पानी नोटीस पाठवली. सेबीच्या नोटिसीनुसार मॉरिशसमध्ये गुंतवणूकदार मार्क किंगडन यांनी ट्रेडिंगच्या नियमांचं उल्लंघन करून अदानी एंटरप्राइजेसचे शेअर विकले. ही विक्री करण्यासाठी त्यांनी हिंडनबर्ग रिसर्च, नॅट अँडरसन यांचा अहवाल वापरला. सेबीच्या तपासात K India Opportunities Fund Class F असा एक फंड तयार करून त्या अंतर्गत अदानी एंटरप्राइजेसच्या शेअर्सची विक्री करण्यात आली. त्यासाठी हिंडनबर्गचा अहवाल वापरण्यात आला. या फंडाद्वारा एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा नफा कमवण्यात आला. या सगळ्या व्यवहारांमध्ये नियमांचं उल्लंघन झाल्याचं सेबीनं म्हटलंय.
Exercise in self-pity, right, for somebody who's actually uh, indulged in very shady deals. Right? And he, he first allowed himself to be called the, the, the sort of the short seller itself. He didn't deny that. When SEBI wrote to him, he said, look, I am not the short seller. I am a research analyst who provided material to another company.
And there's a Chinese link. He can't escape that. And of course, to some extent, it, his statement, his reply to SEBI helped, because then we found out who the other players were. It's true that actually he was only a research analyst. But for some time, he didn't deny the tag which other people were giving him who were involved of being the actual short seller. But then you came to, you know, uh, the, the Kotak group acting as brokers for a company, who, uh, for, for a trust fund, which was owned by the Kingdons, right? One of whom is Anla Cheng, who happens to be a Chinese spy being, in, or being investigated for Chinese espionage on behalf of the Chinese state.
Uh, m- my guess is that with this Adani Hindenburg shutdown, you know, you will have to find a, a voice of repute to tarnish Adani's image. And I think that has been now cancelled. And, uh, I think that this overhang of, uh, Hindenburg is gone with. And I think all the stocks will move quite handsomely in the coming few days.
पण म्हणतात ना, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. अगदी तसंच काहीसं हिंडनबर्गच्या बाबतीत झालंय. हिंडनबर्गला आपलं दुकान बंद करावं लागलंय. Bureau report, N D T V Marathi.